आत्ता जे निवडणूक आयोग किंवा त्यांनी जो डेटा दिलेला आहे त्यामध्ये अंदाजे एक वीस टक्के जे वोटर्स आहेत ते Gen Z आहेत, म्हणजे अठरा ते अठ्ठावीस. पण अजून कोणत्याच पक्षाने Gen Z साठी त्यांचं व्हिजन हे जाहीरनाम्यात कोणत्याच दिसलेलं नाहीये. तर तुमचं त्याबद्दल काय म्हणजे व्हिजन काय आहे?
तर आत्ता खरं तर जाहीरनामा आमचा इथलाही प्रकाशित झाला आहे. त्याचबरोबर आज महाराष्ट्रात ज्या पद्धतीनं माननीय देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री म्हणून काम करतायत, Gen Z च्या संदर्भातल्या अनेक गोष्टी महाराष्ट्र सरकारनं स्वीकारलेल्या, त्याचबरोबर पिंपरी चिंचवड शहरातही त्या होत आहेत. खास करून पिंपरी चिंचवडचा जर विचार केला तर आज या भागात अनेक शाश्वत विकासाची कामं आणि या तरुणांसाठी भारतामध्ये संपूर्णतः महाराष्ट्रामध्ये पिंपरी चिंचवड सारख्या ठिकाणी मायक्रोसॉफ्ट सारखी कंपनी येणार हे Gen Z च्या दृष्टीनं अत्यंत महत्वाची गोष्ट मी मानतो. त्याचबरोबर I I am सारखी इन्स्टिट्यूट आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये येते. हा विकास उद्याच्या युथला तारणारा विकास आहे.
बरोबर.
आणि आज आपण बघतो दावोस सारख्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री जाऊन त्या ठिकाणी अनेक प्रोजेक्ट्स आज महाराष्ट्रामध्ये आणतात. करोडोची उलाढाल महाराष्ट्रात होत असताना त्यातला तीस ते चाळीस टक्के भाग हा पिंपरी चिंचवडच्या आसपास असलेल्या चाकण, तळेगाव, रांजणगाव सारख्या परिसरात होतोय. मला असं वाटतं की हे Gen Z साठी उचललेलं आमच्या सरकारने मोठं पाऊल आहे.